लखुजी जाधव यांनी त्यांच्याबरोबर काही विश्वासू माणसं दिली होती. त्यात एक होते बहिर्जींचे वडील. वडिलांनंतर आता बहिर्जी स्वराज्याच्या सेवेत रुजू झाले. बहिर्जी वेगवेगळ्या प्रकारची सोंग वटवण्यात तरबेज होते, म्हणजे बहुरूपीच होते. कदाचित बहुरूपी या शब्दाचाच बोलताना अपभ्रंश होऊन बहिर्जी असं नाव तयार झालं असावं. त्यांचे वंशज दादासाहेब जाधव, आबा जाधव नाईक, तालुका कराड, सुपनेगाव वसंतगड जवळ होते असं एका निरीक्षणात आढळले. पण ही मतभिन्नता जर बाजूला ठेवली तर असं लक्षात येतं की बहिर्जी नाईक हे शिवरायांबरोबर राज्याभिषेकापूर्वीपासूनच होते. ते वेगवेगळे वेश बदलण्यात व बेमालूम नक्कल करण्यात पारंगत होते. शिवाजी महाराजांनी त्यांच्यातील हा गुण हेरला आणि त्यांच्यावर हेरगिरी करण्याचे महत्त्वाचे काम सोपवले. राज्याभिषेक झाल्यावर त्यांनी स्वतंत्र हेर खातं स्थापन करून त्याच्या प्रमुख पदाची जबाबदारी ही बहिर्जींवरच सोपवली. बहिर्जींबद्दल असं सांगितलं जायचं की ते जसे वेषांतर करण्यात पारंगत होते, तसे ते समोरच्या व्यक्तीतल्या तोंडातील शब्द चोरण्यातही पारंगत होते. शत्रूच्या राणीवेशात बहिर्जी नाईक जाऊन राहिले तरी त्यांची ती देहबोली सेवकांना सोडाच, पण एकाही राणीला ओळखता आले नाही. यातूनच बहिर्जींचं अभिनय कसब दिसून येतं. कोळी, फकीर, वासुदेव, संत असं कोणतंही वेषांतर ते बेमालून करत. इतकंच नाही तर औरंगजेबाच्या दरबारात त्यालाच कव्वाली ऐकून बक्षीस घेऊन आलेला असा हरवणारी माणूस होता बहिर्जी नाईक. विजापूरचा आदिलशाह आणि दिल्लीचा बादशाह यांच्या महालात ते सतत वेषांतर करून जात आणि त्यांच्या तोंडची माहिती ऐकून घेऊन ते शिवरायांपर्यंत पोहोचवत. आदिलशाह आणि दिल्लीच्या बादशाला जरा जरी संशय आला असता तरी त्यांनी बहिर्जींना ठार केलं असतं. पण बहिर्जी या दोघांच्या हाती कधीच सापडले नाही. शिवाजी महाराजांच्या दरबारात जवळपास 3 ते 4 हजार गुप्तहेर होते. या सर्वांचे नेतृत्व बहिर्जींकडे होते. दिल्ली, विजापूर, पुणे. शिवाजी महाराजांच्या दरबारात जवळपास 3 ते 4 हजार गुप्तहेर होते. या सर्वांचे नेतृत्व बहिर्जींकडे होते. दिल्ली, विजापूर, पुणे येथे बहिर्जी नाईक यांनी अत्यंत हुशारीनं आपले हेर पेरून ठेवले होते. चुकीची माहिती देणाऱ्याचा सरळ कडेलोट केला जात असे. एवढी कडक शिक्षा बहिर्जींनी ठेवली होती. त्यामागचं कारण हेच होतं की जर चुकीच्या माहितीवर आधारित शिवरायांनी काही नियोजन केलंच आणि ते फसलं तर त्यात महाराजांच्या जीवाला धोका होताच. त्याचबरोबर असंख्य सैनिकांचेही जीव धोक्यात आले असते. कमीत कमी सैनिक गारद होतील आणि विजय मिळवता येईल असंच नियोजन महाराज करेल. शत्रूचं जास्तीत जास्त सैन्य गारद होईल आणि जास्तीत जास्त मावळे कसे सुखरूप राहतील हेच त्यावेळी बघितलं जाईल आणि तसाच गनिमी कावा राजे आखत असत. मोगलांचं सैन्य सामर्थ्य अचाट होतं हे राजे ओळखून होते आणि त्यांच्याशी तुलना करता राजांपाशी तर अगदी मुठभरच सैन्य होतं. मोगलांचं सैन्य म्हणजे सैन्याचा महासागर होता. असंख्य घोडदळ तेवढंच.